महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था संचलित महाजन हायस्कूल देवपूर येथे क्रीडा व सांस्कृतिक वार्षिक संमेलन महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. एक हजार विद्यार्थ्यांनी घेतला होता सहभाग. धुळे शहरातील महाजन हायस्कूल देवपूर येथे आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवारी सकाळ दुपारच्या वेळेत वार्षिक संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव पार पडला. महाजन हायस्कूलचे चेअरमन मिलिंद सोनवणे यांच्या आदेशानुसार मुलांमध्ये सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव साजरा केला. सकाळ व दुपारच्या वेळात विद्यार्थ्यांनी आपली कला व गुण कौशल्य दाखवून विद्यार्थ्यांचे व प्राचार्य, शिक्षक यांचे मने जिंकली. ज्यात प्रामुख्याने बत्तीस नाटिका, गाणे, भक्तिगीते, नृत्य सादर करून एक हजार विद्यार्थ्यांनी आपले कला सादर करून सर्वांनी मने जिंकली. महाजन हायस्कूल शाळेतील मुलांना वाव मिळावा म्हणून संस्थेचे चेअरमन मिलिंद सोनवणे व अमित सोनवणे, संचालक, पदाधिकारी, प्राचार्य व्ही पाटील, शिक्षक, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांचा कलागुणांना प्रोत्साहन देऊन वार्षिक संमेलनाचे आयोजन केले होते. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या वार्षिक संमेलनाच्या वेळी उपस्थित होते.
मन से हुआ भीषण संग्राम.
गिरा दशानन हनने पे और मुख से निकला।
आज दिनांक सहा जानेवारी रोजी आमच्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री पुता खलाणे महाजन हायस्कूल आणि कैलासवासी बापूसाहेब गदमाई गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी सकाळ सत्र आणि दुपार सत्र, सकाळ सत्रात ज्युनियर कॉलेज आणि दुपार सत्रात हायस्कूलचं या ठिकाणी गॅदरिंग अर्थातच स्नेहसंमेलनाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही या स्नेहसंमेलनाचं अर्थात गॅदरिंगचं आयोजन सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा केलेलं होतं. यावर्षी साधारणपणे आमच्या शाळेची विद्यार्थी संख्या ही जवळजवळ अडीच हजार आहे. त्यापैकी हजार विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनात भाग घेतला. एकूण तीस ते बत्तीस नाटिका नृत्याच्या स्वरूपात, गाण्याच्या स्वरूपात या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या ठिकाणी पूर्णपणे वाव मिळतो. शिक्षणाव्यतिरिक्त सुद्धा आमच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक किंवा त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं जातं. धन्यवाद.